नमस्कार मित्रांनो, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सर्व भावी शिक्षकांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपणास या ठिकाणी अपडेट आलेलं होतं की या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली टी ई टी भरती किंवा शिक्षक पात्रता भरती ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, त्या अपडेटनुसार आतापर्यंत आपली जी टी ई टी भरती परीक्षा आहे ती ऑफलाईन पद्धतीनं या ठिकाणी होत होती. काय होत होती? आपली टी ई टी भरती जी परीक्षा आहे ती आपली ऑफलाईन पद्धतीनं होत होती. मात्र आता यावर्षी पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होणार आहे आणि आपल्या सर्वांना उत्कंठा लागलेली आहे की जाहिरात कधी येणार आहे. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये या आठवड्यामध्ये जी जी आहे जाहिरात या ठिकाणी साधारणतः दहा तारखेपर्यंत, दहा जानेवारीपर्यंत सात ते दहा या चार दिवसाच्या तारखेमध्ये साधारणतः आपली जाहिरात येणार आहे अशी या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अजूनही या परीक्षेची तयारी सुरू केली नसेल तर या परीक्षेची तयारी तुम्ही सुरू करा, कारण की आणि डॉक्युमेंट जर तुम्ही अजून काढले नसतील तर तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट्स काढून ठेवा, कारण की मित्रांनो निवडणूक आचारसंहितेमुळे कोणी तहसीलदार कुठं जाऊ शकतो किंवा कोणी काही जाऊ शकतो. त्यामुळे आजच्या तारखेतच तुम्ही सर्वांनी डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे, कारण की मित्रांनो आपली जी परीक्षा आहे सॉरी आपली फॉर्मची जी डेट आहे ते सात ते दहा जानेवारी सात ते दहा जानेवारीच्या दरम्यान या ठिकाणी आपली फॉर्मची डेट्स येणार आहे. आणि या डेट्सनुसार मित्रांनो आपली जी परीक्षा आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. यात कदाचित जर काही प्रॉब्लेम आला तर समजा मार्चपर्यंत या ठिकाणी जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी पटापट पटापट डॉक्युमेंट्सला काढून ठेवा आणि मित्रांनो चांगली तयारी करा. तसंच त्यासोबत मित्रांनो आपली टी ई टी भरतीची या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला पास करून देण्यासाठी टी ई टी भरती स्पेशल बॅच या ठिकाणी आपण लॉन्च केलेली आहे. या स्पेशल बॅचचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो, या ठिकाणी पुंडे सर तुम्हाला आहेत शिकवायला, सुमया मॅडम आहे, मी आहे, कुशल सर आहे, शेख सर आहेत, आशिष सर आहे. तर अशी आपली बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. मित्रांनो बॅच सुरू झालेली आहे, कारण की सिलेबस हा खूप मोठा आहे आणि हा संपूर्ण सिलेबस कव्हर होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ही बॅच काय करणं आहे, चालू करणं आवश्यक आहे. त्यामुळे बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य म्हणसाल तर सर्व विषय जे आहेत तुमचे पाचचे पाच विषय, सर्व विषयाचे लाईव्ह क्लास आहे. तसंच हे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेडच्या स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड हे व्हिडिओ जर तुमच्याकडे नेटवर्क नसेल तर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केलेले व्हिडिओ अनलिमिटेड वेळा पाहू शकता, म्हणजे कितीही वेळा हे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो अजून महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओमध्ये डाउनलोड केलेले व्हिडिओ अनलिमिटेड वेळा पाहू शकता. विशेषतः ज्यांच्याकडे आयफोन असेल तर आयफोनवर सुद्धा पाहू शकता, ज्यांच्याकडे लॅपटॉप असेल लॅपटॉपवर पाहू शकता, अँड्रॉइड ॲप्लिकेशन असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही हे पाहू शकता. तसंच मित्रांनो या बॅचमध्ये जे तुमचे पाच विषय आहेत, प्रत्येक विषयाचे आपण या ठिकाणी एक एक हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. मराठीचे एक हजार, गणित एक हजार, बुद्धिमत्ता एक हजार, तुमचं मानसशास्त्राचे दीड हजार एम सी क्यू या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला बॅचसोबत फ्री आहेत. प्रत्येक विषयाच्या नोट्ससुद्धा फ्री आणि एम सी क्यूसुद्धा फ्री. तसंच मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज पेपर वनच्या दहा टेस्ट सिरीज तुम्हाला या ठिकाणी आहेत, तसंच पेपर टूच्या सुद्धा दहा टेस्ट सिरीज तुम्हाला बॅचमध्ये आहेत. आणि तुम्हाला स्पेशल बॅच वन आणि बॅच टू अशा वेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही. तुम्हाला एकाच बॅचमध्ये पेपर वन आणि पेपर दोनची सुद्धा तुमची तयारी काय करून घेतली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो ही बॅचसुद्धा तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तुम्हाला स्पेशल बॅचेस जॉईन करायची गरज नाही. या ठिकाणी कोर्सची फी फक्त दोन हजार रुपये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वीस टेस्ट सिरीज भेटणार आहे. तर आशा करतो ही माहिती मित्रांनो तुम्हाला नक्की आवडली असेल. त्यामुळे सगळ्यांनी आता कंबर कसून तयार व्हायचं आहे. आपल्या परीक्षेची डेट्स या ठिकाणी काय आलेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण पटापट लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचा आहे आणि मित्रांना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो इथे मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ॲडमिशनसाठी तुमच्यासमोर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करायचा. तसंच double academy Pune app प्लेस्टोरला जाऊन डाउनलोड करायचा आहे. तसंच ज्यांना आयफोन पाहिजे असेल त्यांनी त्या नंबरवर मेसेज करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे. स्पेशल टीचरसाठी तयार केलेला टेलिग्राम ग्रुप आहे, ज्याचं नाव आहे ॲट the rate teacher भरती, sorry T A C H E R teacher factory, teacher factory हा ग्रुप आहे. या ग्रुपवर जाऊन तुम्ही काय करू शकता, ह्या सर्व पी डी एफ्स किंवा जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो येथे थांबतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.